आज मुलांना मसाले शेंगुळे पाहिजे होते, तर असे मी शेंगुळे तयार केले आहे मसाल्याचे. तुरीचे दाणे दाणे घेतले, दाण्यामध्ये चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि तीन ते चार मिरच्या घेतल्या आणि कढीपत्ता घ्यायचा आहे, जिरं, थोडं अद्रक आणि असं दरदरं बारीक करून घ्यायचं आहे, थोडा सांबार आणि मीठ, धना पावडर घ्यायचं, जिरं पावडर, हळद, तिखट आणि थोडा गरम मसाला. हे सर्व एकत्र करून एकत्र करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं हे छान आणि हे साईडला ठेवून दिलं. आता ग्रेव्ही तयार करण्यासाठी लसणाच्या पा चार पाच पाकळ्या घेतल्या, टमाटर, एक कांदा, दोन टमाटर घेतले, थोडी कोशिंबीर घ्यायची आहे, जिरं घ्यायचं आणि हे मिक्सरमध्ये छान बारीक पेस्ट करून घ्यायची. ही अशी पेस्ट तयार झालेली आहे. एक कढई घ्यायची, कढईमध्ये तेल घेतलं, जिरं, मोहरी आणि ही पेस्ट घेतली. पेस्ट छान तेलामध्ये शिजून शिजू द्यायची आहे. हळद घेतली, तिखट, मीठ, गरम मसाला, धनिया पावडर, जिरं पावडर हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये पाणी सोडायचं आहे. रशासाठी पाणी आपल्याला जेवढं आवश्यक आहे तितकं पाणी घ्यायचं. हे बघा, आणि कणिक घेतली, त्याच्यामध्ये तिखट, मीठ, थोडी कोशिंबीर घ्यायची, हळद घेतली आणि पाण्याने छान भिजून कणकीच्या गोळ्यासारखा नरम गोळा तयार केला. छान नरम करायचा गोळा, एकदम खूप घट्ट कणिक नाही ठेवायची. आणि अशी ही छान लाटून घ्यायची आहे आणि त्या त्याच्यामध्ये हे जे मिश्रण आपण तयार करून ठेवलं होतं हे मिश्रण भरून घ्यायचं आहे आणि त्याला वाटीने असा करंजीसारखा आकार दिला आहे मी. मोदकसारखा पण आपण भरू शकतो. हे बघा, हे अशा करंजासारखे तयार केलेले आहे.
अशा या करंज्या भरून घेतल्या. पाण्याला उकळी आलेली आहे आणि हे शेंगुळे आपले पाण्यामध्ये सोडून असे रशामध्ये सोडले आणि झाकून ठेवले. कमी गॅस करून छान छान शिजू द्यायचे. हे बघा, असे हे शेंगुळे आपले तयार झालेले आहे.